नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील शबरी घरकुल योजना बद्दल माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti for you या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, शबरी घरकुल योजनेच्या यादीमध्ये तुम्ही बघू शकतात की बरेचसे असे घरकुल आहेत जे दुय्यम लाभ घेत आहेत. तर मित्रांनो, तिथं त्याचं एकमेव मोठं कारण की आपल्या गावातील ग्राम सेवकाला किंवा सरपंचाला तुम्ही हे विचारू शकतात की यांना कसं काय घरं देण्यात आली. तर मित्रांनो, तिथे एकमेव कारण तुम्हाला सांगण्यात येईल की हे घरकुलं वरूनच आले आहेत, तसे तुम्हाला ते सांगून मोकळं होतील, पण तसं होत नाही. तर मित्रांनो, याचे लाभार्थी निवडणे हे मुख्यत्वे ग्रामसभा ठरवत असते, पण तिथं तसं होत नाही. तिथं फक्त ग्रामसेवक आणि सरपंच या दोघांचा हात असतो की कोणाला लाभार्थी म्हणून घरकुल द्यायचं. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा की आपल्या गावामध्ये कोणकोणते शबरी घरकुल लाभार्थी निवडण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, शबरी घरकुल योजनेसाठी किती लाभार्थी निवडण्यात आले व त्यांची पात्रता काय आहे ते तुम्ही बघू शकता. जर त्यांची पात्रता मध्ये ते बसत नसतील तर तुम्ही त्यांचे घरसुद्धा रिजेक्ट करायला लावू शकतात. तेवढी पॉवर तुमच्या ग्रामसभेतील ग्राम ग्रामस्थांना आहेत की तुमचा ठराव जर तुम्ही नवीन ठराव पास केला तर तो ठराव पुढे जाऊन तिथं त्या ठरावाला कोणी नकार देऊ शकत नाही. त्यासाठी मित्रांनो, आपल्या ग्रामपंचायतीमध्ये जाऊन तुम्ही शबरी घरकुल योजनेबद्दल माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, जर तुम्हाला शबरी घरकुल योजनेची यादी बघायची असेल तर तुम्हाला ती यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथे तुम्ही ती यादी बघू शकता. तर मित्रांनो, आपण प्रत्यक्ष शबरी घरकुल योजनेची यादी बघूयात. तर मित्रांनो, shabari awas yojna लाभार्थी यादी ही यादी दोन हजार तेवीस चोवीसची आहे. तर मित्रांनो, इथं तुम्ही तुमच्या गावातील लाभार्थी यादी इथं बघू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला ही यादी बघायची असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये यादी डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली, आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढे अशीच माहिती भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ इथं थांबूया.